नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी मी भाजी दाखवणार आहे किंवा ज्या भाजीची आपण रेसिपी पाहणार आहोत त्या भाजीचं नाव आहे अंबाडीची भाजी. अंबाडीची भाजी ही खूप आंबट असते. ही मी अंबाडी घेतलेली आहे, छानपैकी धुवून स्वच्छ कापून घेतलेली आहे. कांदा घेतला आहे, लसूण, बेसनाचं पीठ घेतलं आहे. आता साहित्य जे बाकीचे आहे, खोबऱ्याचे काप घेतले, मीठ, गूळ घेतला आहे, हळद, तिखट, दाणे घेतलेत, जिरे, बडीशोप, मोहरी आणि तडका मिरची घेतलेली आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागतं. आता पहिल्यांदा जे आहे ही आंबाडी जी आहे ती आपण कुकरमध्ये शिजायला ठेवायची आहे. आता आपण कुकर घेतला आहे, कुकरमध्ये आपण ही भाजी टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात शिजायपुरतं, हे शेंगदाणे टाकूयात आणि थोडंसं चवीपुरतं जे आहे एक चिमूटभर मीठ टाकूयात. आता हा कुकर जो आहे हा आपण गॅसवरती लावून घेऊयात आणि 2-3 शिट्ट्या करून घेऊयात या भाजीच्या. आपण बघू शकता आपला कुकर चांगला तयार झालेला आहे, भाजी चांगली शिजलेली आहे. कढई गॅस पेटवून घेऊ, त्यात तेल टाकून देऊ. आपण बघू शकता आपली भाजी चांगली तयार झालेली आहे. आता ह्यातलं पाणी जे आहे ते थोडंसं काढून ठेवायचं. जितकं आंबट आपल्याला पाहिजे तेवढंच आंबट या भाजीसाठी आपण पाणी वापरायचं. आपल्याला जर जास्त आंबट लागत असेल तर तुम्ही सगळं पाणी ठेवू शकता, पण जर का आंबट कमी पाहिजे असेल तुम्हाला तर त्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, कुकरमधनं आपण भाजी काढलेली आहे. ही भाजी सुटी केली आहे, पाणी वेगळं काढलेलं आहे. आपल्याला जितकं पाणी आवश्यक वाटतं, जितकं आंबटपणा आपल्याला पाहिजे तेवढं आंबट पाणी आपण ह्याच्यात टाकू शकतो. मला सध्या पुरतं एवढं पाणी इतके आहे म्हणून मी एवढंच घेतलेलं आहे. आता बघा आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे, जळकी लागू नये म्हणून बडीशोप, 2 तडका मिरची, लसूण, खोबऱ्याचे काप आणि गूळ. गूळ आधी टाकायचा असतो. गूळ तेलामध्ये चांगला परतला गेला की मग आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे.
आणि थोडंसं लालसरपणा यायला तिखट टाकायचं. आणि मग आपल्याला जे आहे ती आपली आंबाडी जी आपण कुकरमध्ये शिजून घेतली होती ना, ती ह्याच्यात टाकायची. गूळ तेलामध्ये परतला ना त्याची एक वेगळी चांगली चव येते, म्हणून गूळ आधी परतायचा असतो. आता ही दुसरी मोठी कढई घेतली आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं. ते कढई चांगली तापली, तेलच आपल्या, आपण हा कांदा त्याच्यात फ्राय करून घेऊया. हा फ्राय करत असताना जे आहे त्यात थोडंसं आपण मीठ टाकूयात, म्हणजे कांदा लवकर हे होतो. आता कांदा फ्राय झाला की हा कांदा आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार झाली आहे. कुणाकुणाला अशी सुद्धा भाजी आवडते बिना कांद्याची. आपण कांदा नंतर फ्राय करून घालणार आहोत त्याच्यात. आपला कांदा छान फ्राय झाला, आपण हळद टाकून घेऊया भाजीमध्ये. आपण हळद टाकलेली नव्हती, तिखट टाकलेलं आहे आपण त्याला चांगलं हलवून घेऊ. आणि आता ही जी भाजी आहे ही आपण हा परतलेला कांदा आहे ना ह्याच्यात सगळी ॲड करायची. आणि आता ह्याच्यामध्ये जे आहे थोडंसं कांदा चांगला ह्याच्यामध्ये एकजीव होऊ देऊयात. आता आपली भाजी छान तयार झाली आहे बघा, कांदाही छान एकजीव झाला ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं आहे. चणा डाळीचं पीठ घेतलं आपण आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणखी त्याच ह्याच्यात घेऊन. आता ही भाजी चांगली रट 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 शिजू द्यावं लागते आपल्याला. 10-15 मिनटं आपण त्याला चांगलं शिजू देऊयात लहान पावरती. आता ही भाजी चांगली होईपर्यंत ना शिजेपर्यंत आपण त्याच्यावर थोडंसं 10 मिनटं झाकण ठेवूयात, छानपैकी होऊ देऊयात. आता आपली भाजी होईपर्यंत आपण लाल मिरचीचा छानपैकी ठेचा करून घेऊयात. हा मी टोपी खलबत्ता घेतलेला आहे.
आपण बघू शकता आपला ठेचा छानपैकी तयार झाला आहे लाल मिरचीचा. आपण त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हा ठेचा जो आहे एका वाटीमध्ये आपण काढून घेऊ. बघू शकता आपलं लाल मिरची आणि लसणाचा ठेचा तयार आहे. आता त्याच्यात आपण जे आहे ना थोडंसं तेल गरम करून टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं, आपण त्याच्यामध्ये लसणाची कळी टाकूया, म्हणजे हा लसणाचा अर्क त्या तेलात उतरतो. बाकी आपला हा कच्चा लसणाचा आणि लाल मिरचीचा ठेचा तयार आहे. आता त्याच्यात हे गरम गरम आपल्याला जे आहे ते तेल टाकायचं. आपण बघू शकता आपली आंबाडीची भाजी किती छानपैकी तयार झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तरी टाकायची आहे मिरचीची आणि तिखटाची. हां, आपलं तेल बघा तरीचं चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात आपण जिरे टाकून घेऊया, लाल मिरची टाकूया, गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडंसं तेल हे झालं त्याच्यात आपल्याला तरी टाकायची. आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली आंबाडीची कांदा घालून वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तयार आहे. ही भाजी बघा, ही भाजी प्लेटमध्ये घेतली, ताट सजवलेले, कांदा घेतला आहे, ठेचा घेतला आहे लाल मिरचीचा, कांदा आणि कैरीचं नवीन कैरीचं लोणचं घेतलेलं आहे आणि खारुडे घेतली, भाकरी घेतली. आपली ही छानपैकी डिश तयार आहे. आपण बघू शकता आपली ही आंबट गोड आंबाडीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने तयार केलेली तयार आहे. हे आपण कशाबरोबरही खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. मी भाकरीची ताटली दाखवली आहे तुम्हाला. पोळीबरोबर पण खाऊ शकता, पोळीबरोबर पण खाऊ शकता आणि भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, म्हणजे आंबाडीच्या वेगळ्या पद्धतीने तयार केलेली भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि जर का आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल तर सामील व्हाल आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.